कहीं सफर है, कहीं रास्ता है मंजिल का। कहीं सफर है, कहीं रास्ता है मंजिल का। ये रात दिन की घुटन क्यों अजाब है दिल का। कहीं सफर है, कहीं रास्ता है मंजिल का।
गेले ते?
हो.
जर बाबांना माझ्याशी बसून बोलायला वेळ सुद्धा नाहीये तर ते का माझ्यावर एवढा हुकूम चालवतात? त्यांना काय करायचंय? अजिबात हक्क नाहीये.
स्टॉप it, बास कर, हद्द झाली आता. आपल्या वडिलांच्या बाबतीत असं बोलतात, लाज नाही वाटत?
जे खरं आहे त्यात शरम कसली? मी काही चुकीचं बोलले?
बघ बाळा, त्यांचा व्यवसाय दूरवर पसरलेला आहे, त्यांना कुठे वेळ मिळतो की ते तुला.
हे बघ आई, तुझी इच्छा असो वा नसो, तू सतत त्यांची वकिली करतेस का? तू हे कशासाठी सहन करतेस? ते सरळ बोलत सुद्धा नाही, तू हे कसं सहन करतेस?
हे बघ बाळा, तू माझी काळजी करू नकोस आणि त्या अविनाशला इथे आणून माझी अडचण आणखी वाढवू नको.
I am sorry आई, मला तुला अजिबात दुखवायचं नव्हतं. तुलाही वाटतं का मी लहान मुलगी आहे? बाबांचं जाऊ दे, त्यांना तर आपण या घरातलं फर्निचरच वाटतो. आपण काय निर्जीव वस्तू आहोत, हाडामासाची माणसं आहोत, हे त्यांना कसं कळत नाही? पाषाण आहेत ते.
सुरू केली परत तीच बडबड. हे बघ, याच्यावर आपली भांडणं होतील बरं का.
हे बघ आई, तुलाही माहितीये की मी खरं बोलतीये. हे घर काय फक्त बाबांचं आहे? आपल्यापैकी कोणाचंच नाही? आपण आपल्या मित्रांना इथे नाही बोलवू शकत? आणि अविनाश तर? आणि बाबांना काय माहिती तो केवढा हुशार आहे.
मला माहिती आहे ग, मला जाणीव आहे की तू आजकालच्या मुलांपेक्षा खूप वेगळा आहे. मला पण तो खूप आवडतो. पण तुझ्या वडिलांची काही तत्व आहेत बाळा.
परत तेच, वैतागलीये मी बाबांच्या या तत्वांना. तत्व तत्व, I hate them.
तुला पण माझं ऐकायचं नाही ना? ठीक आहे, नको ऐकूस. मला वाटत होतं तू आता मोठी झालीस म्हणून मला आधार मिळेल तुझा. मी तुटली आहे ग श्यामली, मला अजून खचू देऊ नको.
शांत हो आई, शांत हो. मी अविनाशला इथे नाही बोलावणार, बाबांच्या भीतीने नाही, पण मी तुझ्या आनंदासाठी हे करेन. पण ही जबरदस्ती आहे, सरळ सरळ जबरदस्ती. I love you very much आई. मी तुला त्रास होताना नाही बघू शकत. इकडे बघ माझ्याकडे. मी अशी कुठलीच गोष्ट करणार नाही ज्यामुळे तुला त्रास होईल, ओके? नाही आई, सगळं नीट होईल, शांत हो.
माहीत नाही माझ्या स्मरणशक्तीला काय झालंय. हे नक्कीच मला वेडे करून ठेवतील. आता मी भाऊसाहेबांचा नंबर कुठून आणू? ओह, thank God diary सापडली. नाही तर माझा जीव घेतला असता की भाऊंना कलकत्त्याला फोन का नाही केला.
येतोय येतोय. हॅलो, ठाकूर साहेब रेसिडेन्स. हो, कलकत्त्यावरनं बोलतोय.
मी मृणालिनी बोलतीये. मॅडम आहेत का?
मॅडम तर त्यांच्या खोलीत बसल्यात आणि साहेब बाहेर बसले आहेत. बोलू का त्यांना?
नाही नाही, साहेबांना नका बोलवू. मॅडमना फोन देता का प्लीज?
कुणाचा फोन आहे चंचल सिंग?
हो मॅम साहेब, मसुरीवरनं फोन आहे. ताईंना बोलायचं आहे तुमच्याशी.
ठीक आहे, आलेच.
फोन चालू ठेवा, मॅडम येत आहेत.
तू जा इथून.
हो.
हॅलो मृणी, आज इतक्या दिवसांनी माझी आठवण कशी काय आली?
काय करू वहिनी, घरच्या कामातनं वेळच नाही मिळत.
<chuckles> I like that. किती सहजपणे खरं लपवण्याचा प्रयत्न करतीयेस. आपण दोघी कारण नसताना कुठल्या लढाईत अडकलोय देव जाणे.
नाही नाही, लढाई वगैरे काहीच नाही.
वेडी, कधीपर्यंत सत्यापासून पळायचा प्रयत्न करणार आहेस? माहिती आहे ना ही लढाईच आहे.
नाही नाही वहिनी, असं काही नाही आहे खरं तर. म्हणूनच ते स्वतः भाऊसाहेबांना भेटणार होते, पण इथे एक महत्त्वाची मीटिंग लागली, त्यामुळे टोकियोवरनं त्यांना इथेच यावं लागलं. हेच सांगण्यासाठी मी फोन केला.
मग थांब, मी त्यांना बोलवते. त्यानिमित्तानं तुझं त्यांच्याशी बोलणं तरी होईल.
नाही नाही, तुम्हीच त्यांना हा मेसेज द्या. मी नंतर कधीतरी बोलेन.
तू इतकं का बरं घाबरतेस? थांब, मी त्यांना बोलवते. तू बोल.
नाही नाही, नको वहिनी.
Poor woman.
या मुलाला आधी कुठेतरी पाहिलंय.
तुम्ही त्याला 2-3 दिवस आधीच पाहिलं होतं. इथे आला होता. श्यामलीनी तुम्हाला इंट्रोड्यूस पण केलं होतं.
हां, आठवलं. भिजलेला चिखलाने माखलेला मुलगा.